सर्वांनी मोठ्यानं बोलायचं आहे, आवाज कागलच्या सभेपर्यंत गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ जी की धन्यवाद.
जय. जय. जय.
आणखी एक घोषणा आहे. नामदार हसन साहेब मुश्रीफ साहेबांचा कागलच्या ढाण्या वाघाचा मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सोनाळी गावामध्ये जाहीर विराट सभेसाठी जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं प्रथमतः मी इथे सहर्ष स्वागत करतो. तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, कागल तालुक्याचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे आधारवड, तसेच सर्वसामान्यांचे नेते, कागल तालुक्याची विकास गंगा, आमचे दैवत मान्य श्री हसन मुश्रीफ साहेबांचे थोड्याच वेळात व्यासपीठावरती आगमन होत आहे, तरी सर्वांनी शांतता राखायची आहे. साहेबांचे कार्य सांगायचे जर झाले तर आपल्याला दिवस रात्र कमी पडतील, एवढं महान कार्य साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. 7,000 कोटींचं विकास काम करायचं हे येरागबाळ्याचं काम नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. जर आपल्याला परवा साहेबांनी वितरण केलेल्या 7,000 कोटींची विकास गंगा हे पुस्तक जर आपण वाचलं तर लक्षात येईल की 10 दिवस आणि 10 रात्रा कमी पडतील, कारण की 240 पानांचं एक पुस्तक आहे. अशी जर 100 पुस्तके जर लिहिली तरी सुद्धा आपल्याला ते कार्य कमीच वाटेल. आपल्याला जर भूविकास संदर्भात बोलायचं झालं तर भूविकास बँकेचे कार्य साहेबांच्या माफत खूपच कौतुकास्पद झालेलं आहे. आमचे मित्र समाधान मातुगडे व त्यांचे सर्व सहकारी यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. तसेच आमच्या मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आम्हाला 6 कोटी 19 लाख रुपयांची ऐतिहासिक व ना भूतो ना भविष्यती अशी कर्जमाफी सोनाच्या शेतकऱ्यांना मिळाली आहे. या कर्जमाफीच्या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो, इथं आता साहेब उपस्थित नाहीत तरी सुद्धा आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या चामडीचं जर चप्पल करून साहेबांना घालायला दिलं तरी सुद्धा हे उपकार साहेबांचे फिटणार नाहीत, असे उपकार त्यांनी आमच्यावरती केलेले आहेत.
काही विरोधक म्हणतात की खोडवं काढा आणि लावण करा. मी त्यांना एवढं सांगू इच्छितो साहेब की आमचं खोडवं आम्हाला चांगलं आहे, कारण की आम्ही त्याला आत्तापर्यंत आत्ता सुद्धा DAP घालू, युरिया घालू, पोटॅश घालू आणि हाय तसं खोडवं चांगलं ठेवू. पण आम्हाला ही लागण नको, कारण की ही लागण अशी तशी लागण नाही, ही कोरोनाची महाभयंकर लागण आहे आणि जी ते एकदा जर झाली तर आपला त्या ठिकाणी घात झाल्याशिवाय राहणार नाही. समजने वालों को इशारा काफी है, लक्षात ठेवा. त्यामुळे मी सर्वात शेवटी एवढं सांगतो की येणाऱ्या 20 तारखेला आपण मुश्रीफ साहेबांच्या विजयाचा षटकार मारून त्यांना वन वे मॅच करून द्यायचे आहे आणि 1 लाख मताधिक्याने त्यांना या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी निवडून द्यायचं आहे.
घड्याळ.
संयोजकांनी मला इथं बोलण्याबद्दल जो संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
या आमच्या
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.